किंवा मला माहिती नसलेले आणखी कितीतरी बळी गेले असतील. अशा पद्धतीचे त्यावेळेस यांचा रस्ते काम कुठं गेलं होतं, त्यावेळेस हे रस्ते का खड्डे बुजवले गेले नाही?
मंत्र्याला बी खड्डे दिसू द्या ना. तुम्ही तुम्ही रस्ता का चेक करता? रस्ता तर होणार आहे आम्हाला माहिती. मंत्री आले म्हणून त्यांनी का करायचं रस्ता, हे पण जनतेला कळू द्या ना.
आहे की अहमदपूरमध्ये खड्ड्याशिवाय विषयच नाही आमच्या रस्त्यावर.
सध्या आहे मी अहमदपूर शहरातल्या सावरकर चौकामध्ये आणि अहमदपूर शहरातल्या रस्त्याची दुरावस्था तुम्ही अनेक वर्षापासून पाहिलेली आहे. देशाचे कॅबिनेट मंत्री, केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांचा दौरा होणार आहे. असा रातोरात रस्ता करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. काय वाटतंय, आज इतक्या दिवसापासून खड्डे होते या रस्त्यावरती, परंतु हा रस्ता करण्यात येत नव्हता, परंतु मंत्री महोदयांचा दौरा निश्चित झाला आणि या रस्त्याचं काम तात्काळ सुरू झालं. काय भावना आहे तुमची?
गडकरी साहेबांचा अहमदपूरमध्ये दौरा असल्या कारणामुळे शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या लिंगस्थापनेच्या निमित्तानं अहमदपूर नगरीमध्ये नितीनजी गडकरी साहेब या देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचा दौरा अहमदपूरमध्ये होत आहे आणि रस्ते वाहतूक मंत्रालय त्यांच्याकडेच आहे आणि त्यांना रस्ते असे चकचकीत दिसले पाहिजेत. जे कोणी संबंधित खाते खाते विभाग आहेत त्यांचं पनिशमेंट वगैरे होऊ नये याच्यासाठी ही खड्डे साफ करण्याचं काम सध्या चालू आहे. परंतु यापूर्वी याच महामार्गावर अहमदपूरमध्ये महाजनांच्या घरचा एक मुलगा, गंपले सरांच्या घरचा एक मुलगा असे दोन बळी किंवा मला माहिती नसलेले आणखी कितीतरी बळी गेले असतील. अशा पद्धतीचे त्यावेळेस यांचा रस्ते काम कुठं गेलं होतं, त्यावेळेस हे रस्ते का खड्डे बुजवले गेले नाहीत, अशा पद्धतीची एक आर्त हाक सर्वसामान्य नागरिक म्हणून आमची आहे. या ठिकाणी कितीतरी बारीक सारीक ऍक्सिडेंट होतात. परवा दिवशी तुम्हीच लाईव्ह केलं होतं, या ठिकाणी ट्रक, कापसाचा ट्रक जाग्यावर पलटी खाला होता. म्हणजे भर चौकामध्ये जर एखादं वाहन ऑटोमॅटिकली जर पलटी खात असेल तर रस्त्याची दुरावस्था ही किती दिवस आपण हे खोटारडेपणा करणार आहोत. कोणीतरी मंत्री येतोय, कोणीतरी अधिकारी येतोय, कोणीतरी साहेब येतोय म्हणूनच आपण या ठिकाणी रस्ते करायचे का? मग सर्वसामान्य नागरिकांचा या ठिकाणी काही अधिकार आहेच का नाही, अशा पद्धतीचा प्रश्न आमच्यामध्ये उपस्थित होत आहे.
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर हा व्हिडिओ आमचा आवाज बहुजनांचा न्यूजच्या माध्यमातून होत असलेला नितीन गडकरी साहेबापर्यंत पोहोचेल का आणि या घटनेची दखल घेतली जाईल का, हा माझा प्रश्न असणार आहे. अजूनही काही माझ्यासोबत नागरिक आहेत.
वैभव उलेर नाव आहे माझं. तर मी लहान असल्यापासून बघतो इथं, तर कोणा मंत्री आला तर मंत्र्यासाठी रस्ता होतोय आणि दुसरं कुणी जर आपलं सामान्य नागरिक पडलं तर त्यासाठी रस्ता होत नाही. समजा आज गडकरी साहेब आले आणि गडकरी साहेब निघून गेल्यास तर रस्त्याला खड्डा पडला आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मोदी साहेबाचा दौरा असेल, मोदी साहेबासाठी लगेच रस्ता चकाचक. हे कसं व्हायले?
आणि डे मध्ये काम करा तुम्ही, नाईटला का काम करा तुम्ही? लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ झाकून तुम्ही काम करत असता, मला ही सांगा तुम्ही. दूध का दूध पाणी का पाणी उद्या या ठिकाणी त्या ठिकाणी टँकर पडलं होतं, त्या ऑटोमध्ये बाया होत्या, त्या ऑटो मधल्याला मारहाण किती झाली असेल. त्या ठिकाणी एक जायबाई म्हणून बाई होती सांगवीच्या सुनेगावची कुठली तरी, त्या बाईचा पाय गेला. जबाबदार कोण राहील? हे नाईटला काम होले, डेला काम करा, मंत्री यायले म्हणून नाहीये.
तर आपण समजून घेऊया, दिवसा एक वर्दळ असेल, परंतु आत्ता काम होत आहे, मंत्री महोदयांचा दौरा आणि लागलीच कामाला सुरुवात झाली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
तर हे आम्हाला चुकीचं वाटतंय. मंत्री महोदयचा दौरा आला आणि यांनी कामाला लागले, ह्यांना इतके दिवस काम आलं नाही का करता? नाईटला काम करता आलं नाही का ह्यांना? इतके दिवस पेंडिंग पडलं होतं ना दिवस काम. मंत्र्याचा दौरा पडणं आणि रस्ता करणं हे जनतेला बी कळून चुकते ना. मंत्र्याचा दौरा पडते आणि ह्यांनी काम रस्त्याचं काम, मंत्र्याला बी कळायला पाहिजे की रस्ता चकाचक झालाय. मंत्र्याला बी खड्डे दिसू द्या ना तुम्ही. तुम्ही रस्ता का चेक करता? रस्ता तर होणार आहे, आम्हाला माहिती आहे. ह्यांना टोल नाक्याला दिलेला आहे ते गुत्त, त्यांनी रस्ता करून जाणार, पण मंत्री यायले म्हणून त्यांनी का करायचं रस्ता? हे पण जनतेला कळू द्या ना. मंत्री आले म्हणून का रस्ता करायचा ह्यांनी? ही आमची अडचण आहे सर. आणि डेला काम करा, नाईटला नाही.
तिथे काही नागरिक माझ्यासोबत जमले आहेत, तरुण आहेत, काय त्यांच्या भावना आहेत हे आपण बघणार आहोत.
मंत्र्याला बी कळू द्या.
माझं नाव शेख युनुस, मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. सहसा मी इथं राहत नाही, हैदराबादला राहतो, मी माझ्या जॉबला राहतो. सहसा मी इथं आल्यानंतर मी प्रत्येक वेळेस बघत गेलेलो आहे की अहमदपूरमध्ये खड्ड्याशिवाय विषयच नाही आमच्या रस्त्यावरती. आता मी आलेलो आहे, आता इथं बघित आहे तर आज रस्त्याचं काम चालू असताना मी हे रस्त्याचं कामाबद्दल विचारपूस केली. त्यानंतर मला कळालं की भरपूर इथं अपघात झालेले आहेत आणि तसेच आमचे मित्रबंधू आणि महोदय सर आमच्यासोबत जमलेले आहेत. त्यांच्यापासून मला कळालं की बहुतेक अपघातामध्ये कोणाचे प्राण गेलेले आहेत तर कोणाचा हात, कोणाचा पाय, असं आम्हाला कळालं. त्यानंतर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आता जर जे काम होत आहे तर आत्ताच का? माझा एकच प्रश्न आहे, आत्ताच का? एवढापर्यंत आतापर्यंत जे पण प्रश्न केलेले असतील नागरिकांनी, जे अहमदपूरचे नागरिक आहेत, अहमदपूर शहरातील नागरिक आहेत, त्यांनी प्रत्येक वेळेस जे प्रश्न केलेले असतील, तहसीलला गेले असतील, नगरपालिकेला गेले, आमदार साहेबांकडे गेले असतील, खासदार साहेब, पण मला एकच म्हणायचं की आत्ताच का? आणि आता जर होत असेल तर नागरिकासमोर का नाही? रात्री का? दिवसा चलत असेल, पण कोणी नागरिक असे आहेत की त्यांना शिक्षणापासून दूर आहेत, त्यांनी विचारपूस करू शकत नाहीत. पण आता आम्ही इथं विचारपूस करायला आलो तेव्हा इथं यांचा इंजिनियर नाही, जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचा इंजिनियर नाही, आणि इथं सुपरवायझर जे आहेत त्यांची पण I D नाही, ह्यांचं कोणी कोणाचंही I D card नाही आहे. तर आम्ही कसं शक्य समजाल की इथं यांनी कोण काम करणार आहे, कोण कामगार आहे आणि कोण राष्ट्रीय महामार्गापर्यंत जे कंपनीचा माणूस आहे ते कोण आहे, आम्हाला काहीच माहीत नाही. तर आम्हाला पण कळणे योग्य आहे, कारण की आम्ही भारताचे आणि आम्ही खास करून जिथं काम चालू आहे ते अहमदपूरचे नागरिक आहोत, आम्हाला कळणे योग्य आहे.
इथं आम्ही काम रोखण्यासाठी नाही, काम होऊ लागले, आम्हाला चांगलं वाटलं, अत्यंत आम्हाला चांगलं वाटलं. आणि मी एक गुत्तेदारी फॅमिलीकडून बिलॉंग करतो, तर मला असं वाटलं की अं, जाताना एखाद्या सुपरवायझरला किंवा इंजिनियर साहेबांना बोलावं की कसं काम आहे, कसं एस्टिमेट आहे, कसं नाही, हे बोलण्यासाठी मी इथं थांबलो. तर मला बघून माझे मित्रबंधू आणि महोदय सर इथं आलेले आहेत आणि बबलू सर म्हणून आमचे अल्पसंख्याक भाजपाचे आलेले होते, त्यांनी पण त्यांनी बोलले की मा- अं, महात्मा गांधीकडला रोड कसं काय तुम्ही स्टॉप केलेला आहे, आतापर्यंत तीन महिने झाले कसं काय स्टॉप केलेला आहे, म्हणजे आताच का तुम्ही, असं त्यांचाही प्रश्न होता. त्याबद्दल मी पण तुम्हाला प्रश्न करतो, कारण मी तर एक विद्यार्थी माणूस आहे आणि विद्यार्थी हा भारताचा नव्हे तर आपल्या देशाचा भविष्य असतो, म्हणून मी प्रश्नही करत आहे.
तर एकूणच पाहिलं तर अहमदपूर शहरातील रस्ता जो इथून मरशिवणीचा बायपास ते इकडे शिरूर रोडकडे तात्या पेट्रोल पंपापर्यंत रस्ता खड्ड्यात होता, की खड्ड्यात रस्ता होता अशी स्थिती होती. मात्र मंत्री महोदयांचा दौरा पडला आणि तात्काळ कामाला सुरुवात झाली. हे कुठेतरी गैर असतंय असं या तरुणांचं म्हणणं आहे. परंतु निश्चितच हे मंत्री महोदय या घटनेची दखल घेतील का हे मात्र पाहणं औचित्याचं ठरतंय. ताजी आणि महत्वाची अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN four आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.